Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहरात, तालुक्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्यामध्ये घरफोड्या, मोटरसायकलीच्या चोऱ्या या तर होतच आहेत, मात्र भुरट्या चोरांचं प्रमाण देखील वाढलंय. शहरामधील मुंजाबा नगरमधील श्री स्वामी समर्थ मंदिराच्या शेजारी श्री स्वामी समर्थ हाईट्स फेज वन या सोसायटीमध्ये या भुरट्या चोरांनी येथील नागरिकांना अगदी हैराण केलंय. दुचाकीच्या पेट्रोलचे पाईप तोडून पेट्रोल चोरणं हा पराक्रम हे चोरटे करतायत आणि येथील सोसायटीच्या सी सी टी व्हीची देखील त्यांना भीती नाहीये, कारण हे महाभाग C C T V camera दुसरीकडे फिरवतात आणि आपलं काम करतायत. त्यामुळे पोलिसांनी फक्त राहुरी शहरातच रात्रीची गस्त न घालता अशा वाड्या, वस्त्या, मळे आदी आउटसाईड भागांमध्ये देखील पथकं पाठवून नाईट पेट्रोलिंग करणं गरजेचं आहे. कारण मुंजाबा नगर, मुलनमाथा आदी दुर्लक्षित भागांमध्ये जिकडे अजून भरपूर वसाहती नाहीयेत, या ठिकाणी चोरांना लपण्यासाठी आणि चोरी करण्यासाठी जास्त सोपं जातं. मात्र यामधनं भविष्यात एखादी मोठी घटना घडू नये यासाठी पोलिसांनी नक्कीच वेळेत सतर्क होऊन अशा दुर्लक्षित भागांमध्ये रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिकांमधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.